शेतकरी मित्रांनो नमस्कार. एका शेतकऱ्याने मला फोटो टाकलेत काल आणि प्रश्न विचारला आहे, कापसाची वाढ कमी काय करावं? त्या शेतकऱ्याच्या शेतातले हे फोटो मी तुम्हाला दाखवतो. जर तुमच्या शेतातही आत्ता असाच कापूस असेल, हार्डली दोन ते अडीच फूट फक्त हाईट आहे, फुलपात्या लागलेल्या आहेत, शेत पूर्ण दोन ओळीमध्ये गॅप दिसतोय आपल्याला, पाऊस भरपूर झालेला आहे आणि <clears throat> शेतकऱ्याला वाटतं की याच्यापुढे या कापसाची हाईट होणार नाही. तर या ठिकाणी आपण काय करू शकतो, एक पहिली उपाययोजना या ठिकाणी आपण असं करू शकतो, जर पाऊस चालू आहे तर एक बॅग युरिया, पंचेचाळीस किलो युरिया, अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड मिक्स करून आपण झाडाजवळ कोळप्याच्या साहाय्याने देऊ शकतो किंवा मातीआड करणं गरजेचं आहे. ओपन आपल्याला फेकायचं नाही, ओपन जर आपण फेकला तर त्या ठिकाणी तणांचा प्रॉब्लेम वाढू शकतो. हा पहिला पर्याय. नंबर दोन, फवारणीद्वारे जर आपण ह्या प्लॉटमध्ये फवारणी घेतली ज्याने ब्रांचिंग, शाखेवाढ आणि ग्रोथ होईल, ज्यामध्ये बारा एकसष्ट शंभर ग्राम, ऑक्सिजन पन्नास मिली, ब्लेस सुपर पाच मिली, गरजेनुसार कीटकनाशक म्हणजे मेशी जर याच्यामध्ये तीस ते चाळीस मिली घेतलं तर अळी आणि रस शोषणारी किडी त्याचं नियंत्रण होईल. तर या प्लॉटला, अशा प्लॉटला फवारणी काय करता येईल परत एकदा सांगतो. मेशी तीस मिली, ऑक्सिजन पन्नास मिली, बारा एकसष्ट शंभर ग्राम, ब्लेस सुपर पाच मिली, यामुळे ब्रांचिंग, शाखीय वाढ, ग्रोथ आणि रस शोषणाऱ्या किडीचं नियंत्रण हे करता येईल. तिसरी आणि अतिशय महत्त्वाची उपाययोजना जर ती करता आली तर तीन किलो बारा एकसष्ट आणि अर्धा किलो ह्युमॉल गोल्ड दीडशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करा आणि नोझल काढून फक्त आळवणी करा. पुढच्या दहा दिवसात पूर्ण प्लॉट शेतामध्ये मॅच होऊन जाईल, फांदीला फांदी मॅच होऊन जाईल आणि ग्रोथ त्या ठिकाणी परफेक्ट होईल. या तीन उपाययोजना आहेत ज्या शेतकरी बांधवांची कापसाची वाढ कमी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाच्या उपाययोजना आहेत. जर व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि ह्या उपाययोजना करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.